नमस्कार. सध्या अ, सर्व युजर्स जे मोबाईल वापरतात त्यांच्यामध्ये अ, WhatsAppवरून असा एक मेसेज फिरतोय बघा, आर टी ओ चलन डॉट ए पी के नावाचा. ठीक आहे. तर हा एक फ्रॉड असा मेसेज आहे. तर हा कधीही तुम्ही ओपन करू नका, पहिली गोष्ट म्हणजे. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये काय होतं, हा एक खोटा आर टी ओचं चलन आहे. तुमच्या बाईकचं कुठेतरी अ, तुमची जी गाडी आहे त्याचं अ, त्याचं चलन पेंडिंग आहे असा तो एक मेसेज असतो. आणि जे परिवहन विभाग आहे आर टी ओ, तो असा मेसेज कधीही पाठवत नाही. ठीक आहे. त्यांचं रीतसर जे ॲप्लिकेशन्स आहे त्याच्यातूनच येतो. तर हा हे जेव्हा तुम्ही की ओपन करता WhatsAppमधून, ए पी के नावाची एक अ, हा एक सायबर अटॅक म्हणू शकतो आपण. या- ही की जर तुम्ही ओपन केला ना, तर तुमचे जे क्रेडेन्शियल्स आहेत, म्हणजे जसं की फोनपे असेल, गुगल पे असेल, काही असेल, यू पी आय ॲपचे, तर त्याच्यामध्ये या व्हायरसचा अटॅक होतो आणि अ, तुमचे जे सर्व क्रेडेन्शियल्स आहेत, पासवर्ड्स आहेत, ते काय असतील सगळे ते हॅक करतात किंवा अ, अशा प्रकारे तुमचं अ, नुकसान होऊ शकतं. तर अ, हा मेसेज कधीही ओपन करू नका अ, आणि शक्यतो तिथल्या तिथं डिलीट करा. ठीक आहे. कारण आर टी ओ असं कधीही करत नाहीये. ते तुम्हाला रीतसर चलन पाठवतात किंवा त्यांच्या अ, वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते चलन तुमचं बघू शकता. त्यामुळे अशा मेसेजपासून कायम अ, सावध राहा आणि सुरक्षित राहा. आणि अ, सर्वांना हा अ, व्हिडिओ तुम्ही शेअर करा, ज्याच्यातून आपल्याला एक अ, सायबर सुरक्षेचा एक धडासुद्धा मिळेल आणि आपण आपली अ, सुरक्षा करू शकू. Thank you.